नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मुंबई विद्यापीठाच्या इंजिनिअरिंग विभागातील परीक्षा विभाग सदोष कामाबाबत राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमवेत महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षण संघटनाची बैठक पार पडली. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी बैठक ठरवली असताना व मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत बैठक वेळ ठरली असताना अचानक ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांना आजारी पडल्याने म्हात्रे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे, संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष प्रशांत भांबरे, ठाणे जिल्हा शहरी विभाग अध्यक्ष भास्कर देशमुख सर, नवी मुंबईचे सल्लागार विजय गायकवाड सर, संघटना संपर्क प्रमुख विष्णू विशे सर, विलास जाधव सर, अनंत अनंत किनगे सर, चंद्रशेखर बागुल सर, सुभाष शिंदे सर तसेच सदर बैठकीदरम्यान उच्च व तंत्रशिक्षण विभाग सचिव, उच्च शिक्षण विभाग संचालक, सहसंचालक तसेच विषयाशी संबंधित विभाग मुख्य अधिकारी वर्ग व मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण परिसरातील इंजिनियर विद्यालयाचे विद्यार्थी प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. बैठकीत मुंबई विद्यापीठ अंतर्गत एकूण 1600 विद्यार्थी यांच्या केटी संबंधीचा विचार करावा व त्यांचे शैक्षणिक वर्ष वाया जाणार नाही याचे नियोजन करावे व मध्यमार्ग काढावा, अशी मागणी संघटनेतर्फे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे करण्यात आली. परीक्षेतील बरेच विद्यार्थी सर्वसामान्य घरातील आहेत. काही विद्यार्थी तर सिंगल पॅरेंट्स आहेत. तसेच कोविडच्या जागतिक महामारीमुळे इयत्ता 11वी ते 12वीच्या पाया कच्चा राहिला गेला आहे. याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून विद्यार्थ्यांना कॅरी ऑनची सुविधा द्यावी, अशी विनंती संघटनेने केली. यावेळी प्रतिनिधीने विद्यार्थ्यांना मिळालेल्या मार्क्स व फेर तपासणीतील मार्क्स यात तफावत असल्याचे पुरावासहित मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमोर स्पष्ट केले. यावर मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विद्यापीठ परीक्षा विभाग, डायरेक्टर बॉडी, मुंबई विद्यापीठ यांच्याकडून सर्व अहवाल व तपशील तपासून 4 दिवसाच्या आत योग्य तो निर्णय सादर करण्यात येईल, असे सूचित केले. INDIA TV NEWS, Mumbai.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.